हां, नमस्कार मित्रांनो, मी आहे सध्या घाणेगाव परिसरामध्ये. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये वरुण राजा आणि शेतकरी राजा यांचं ज्यावेळेस मिलन होतं त्यावेळेस आपण बघू शकतात शेतकरी शेतकरी राजा म्हणलं तर अन्नदाता आहे आणि अन्नदाता आता आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये पावसाळा सुरुवात झालेली आहे. जून महिना जवळपास आज अकरा बारा तारीख आहे आणि या बारा तारखेला आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये निसर्गानं कृपा केल्यामुळं शेतकऱ्याच्या कामाला लागलेलं आहे. आज ते उदन मारायचं काम चालू आहे. आपण चर्चा करू, सडीपाराचं काम चालू आहे. काय सांगाल काका, कसं असतं?
काय नाही, पद्धतशीर चालू आहे. आता पाऊस चांगला पडला, सडीवाडाचं काम चाललंय. हो, कपाशी लावायचं काम चाललंय मागं. बस
आपण बघतो ज्यावेळेस शेतकरी राजा कामाला लागतो त्यावेळेस सामान्य माणसाला धान्य भेटतं आणि मोठ्या प्रमाणात इथं आता काम चालू आहे. काय सांगाल?
काम चालू आहे ना आता पद्धतशीर. हो, काही टेन्शन नाही आता. भरपूर उत्पन्न होणार यावर्षी कापसाचं.
आणि मोठ्या प्रमाणामध्ये आता तुम्ही पंढरपूरला जाता का?
हा हा, पंढरपूरला जातो.
म्हणजे जोपर्यंत पूर्ण क्षेत्र काम उरकून मग तुम्ही पंढरपूरला जाता.
हा, मग यंदा जाणं होतंय पंढरपूरला आरामशीर, काही टेन्शन नाही.
आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये पांडुरंगाची आस लागते सगळ्यांना. आणि आता जवळपास मशागतीचे काम पूर्ण आटपत आलेले आहे, सडकी लावायचं काम चालू झालेलं आहे.
हा.
या सांगा, जवळपास मोठ्या प्रमाणात सडकी काम चालू आहे आणि शेतामधले काम आता चालू झाले, काय सांगाल? आता का
शेतीचं काम चालू आहे आमचं. हे सरी पाडायचं काम चालू आहे. शेतीचं काम चालू आहे आता. दोन बाय चार पाडले, सरकी लावलेली आहे आम्ही आता.
आता उपसा वगैरे झाला सगळं?
अजून शेतामध्ये काय काय पीक असतं तुमच्या?
नाही ना, समजी कपाशीची आमची दोन बाय चारची कपाशी लावलेली आहे.
बनवायच्या एका शेतीमध्ये असं पुरेसा पाऊस झालेला आहे का आपल्याला शेतीला पाहिजे तसा?
अपत्य काय सांगाल, कसं काय वातावरण यावेळेस?
चांगलं आहे.
हो का?
अं, शेतीमध्ये कशा प्रकारे पीक आता यावेळेस उभा येणार आहे?
चांगलं येतं काय कोणी यंदा, पण मग ज- आठशे रुपयाची पिशी बाराशे रुपयाला देऊ राहिले. मग दुकानदाराला काही गद्दरपणा ऐक नाही त्याच्यामध्ये.
अ, तुम्हाला जर
अं, आपण बघू शकतो कोणची वाण घेता तुम्ही? वाण कोण
आम्ही सत्तर सदुसष्ट मागच्या वर्षी आठशे पंचावन्नला दिली, ते यंदा बाराशेला दिली. मग याचं काही ऐक नाही काही शेतकऱ्याला काही.
कोणत्या कंपनीचं आहे ते वाण?
सत्तर सदुसष्ट.
नाही, कंपनी कोणची? सत्तर सदुसष्ट गिनगोड आहे का कोणची?
नाही, इथं पिशी पाहते.
अ, कोणत्या दुकानातून घेतलं होतं तुम्ही?
या याला नांदड्याला.
नांदेडला का?
नांदेडला घेतलं होतं. त्या दुकानचं बिल आहे तुमच्याकडं?
हाव घरी.
बिल आहे.
बारा डायरेक्ट आता फिरत द्या बाबा घेत झालं पाहिजे हा ना वा कसं हे झालं. आणि एक तर काय दैन शेतकऱ्याची भरपूर दैन आहे ना.
सांगा मग एक बॅग कोणाला.
काय ना बोलतो बाराशे लावल्या, बारा बाराशे लावल्या पिशा.
अ, नमस्कार मित्रांनो, आपण बघू शकता मोठ्या प्रमाणामध्ये ही अ, कपाशी बियाणे आहे. अ, या बॅगची किंमत आहे सत्तर चौसष्ट. हे किंमत आहे जवळपास आठशे चौसष्ट रुपये याच्यावर एम आर पी आहे. परंतु संबंधित जो दुकानदार आहे त्यांना हे बाराशेवर लावलेले आहे. आणि आपल्यासोबत आहे शेतकरी. अ, काय सांगाल, किती घेतले त्यांना?
बाराशे रुपये घेतले ना आमच्याकडून.
बाराशे रुपये घेऊन शेतकऱ्याची लूट होते या संदर्भामध्ये.
बाराशे रुपये हा. आणि कबड्डीचे स- कबड्डीचे साडे बाराशे घेतले.
कबड्डीचं किती आहे एम आर पी त्याचा?
ते एवढंच आहे.
हो का?
हा, साडेआठशे, आठशे पंचावन्न.
साडेआठशे. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये जे दुकानदार आहे ते काही शेतकरी लुटवणूक करतात, फसवणूक करतात. आज जवळपास अं, आठशे पंच चौसष्ट रुपयाची बॅग कप कपाशीची ते त्यांना बाराशे रुपयाला दिलेली आहे. या संदर्भात आता अं, संबंधित कृषी अधिकारी अं, यांच्याकडं चौकशी करण्यात येईल.
आमचे पाच हजार हेक्टर गेले आता.
पात्रा super Maharashtra news channel, Sambhajinagar D P Wagh.